I News.
ग्रामीण भागात पत्रकारांना आपले काम करत असताना विविध समस्यांचा सामना करत सामाजिक वसा जोपासावा लागतो. काळानुसार पत्रकारितेचे स्वरूप बदलत असले तरी डिजिटल युगात वृत्तपत्रांची विश्वासार्हता मजबूत आहे. शासन समाजातील विविध घटकांसाठी योजना राबवत असून पत्रकारांसाठीही शासनाने हक्काच्या योजना राबविण्यासाठी लोकप्रतिनिधींनी राज्यसभा व लोकसभेमध्ये चर्चा घडवून आणावी. या कामी राज्यातील पत्रकारांच्या मनात लोकप्रतिनिधींबाबत सन्मानाची भावना निश्चित निर्माण होईल, असा आशावाद ज्येष्ठ संपादक अभय सुपेकर यांनी व्यक्त केला. श्रीहरी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने baglan एज्युकेशन सोसायटीच्या सभागृहात पत्रकारितेसह क्रीडा व सामाजिक क्षेत्रात लोकाभिमुख काम करणाऱ्या धुरीणांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून सुपेकर बोलत होते.
ह्या ग्रामीण पत्रकारितेमध्ये गेल्या काही वर्षामध्ये वेगळे वेगळे ट्रेंड आलेले आहेत आणि ते ट्रेंड जे आहेत आणि त्या ट्रेंडचे चांगले आणि वाईट हे दोन्ही परिणाम दाखवून देण्याचं काम आत्ता आमदार साहेबांनीही केलं आणि खासदार साहेबांनी केलं असं मी म्हणेन. त्यामुळं आपल्या सगळ्यांची जबाबदारी ही आहे की पत्रकारिता करत असताना आपली विश्वासार्हता जपणं, सत्याचा अपलाप होऊ न देणं, आपली मतं लादण्याच्या ऐवजी किंवा आपलंच म्हणणं एखाद्या गोष्टीवरती मांडून त्या गोष्टीचं विपर्यास करणं, या सगळ्या गोष्टी न करता विश्वासार्हतेकडं, सत्यतेकडं जाणं आणि आपली पत्रकारिता ही समाजपोषी व्हायला पाहिजे, समाजाला पूरक व्हायला पाहिजे आणि त्या स्वरूपाची पत्रकारिता करण्यासाठी म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं आहे. आणखी एक महत्त्वाचा भाग मला असं सांगावा असं वाटतं की एकूणच पत्रकारितेवरती, मग ती ग्रामीण असू देत, मुंबईतले असू देत, दिल्लीतले असू देत, म्हणजे गावापासून दिल्लीपर्यंत या पत्रकारितेवरती प्रभाव टाकणारे घटक हे दिवसेंदिवस वाढायला लागलेले आहेत. या पत्रकारांवरती आपली मतं लादणारे, आपलंच जे आहे तेच तू छाप आणि तेच तू कर असे घटक वाढायला लागलेले आहेत. आणि हे वाढणारे घटक हे लक्षात घेऊन देखील आपण पत्रकारांनी त्याचा विपर्यास न होऊ देता, त्या प्रभावाखाली न राहता वस्तुस्थितीकडं कसं जाता येईल या दृष्टीनं काम केलं पाहिजे. ग्रामीण पत्रकारांचे ताई प्रश्न खूप आहेत. खरं सांगायचं तर नाशिकमध्ये देखील आपल्याला खरं तर पत्रकार संघाचं एक स्वतंत्र कार्यालय, पत्रकारांची वसाहत उभारावी, त्याची व्यवस्था करावी, हे प्रश्न आहेत, ते सुटलेले नाही आहेत. मला आमची विनंती आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला ह्या सर्वांच्या वतीनं की किमान प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पत्रकारांसाठी, एकूण त्या सगळ्या भागातल्या पत्रकारांसाठी, त्या त्या तालुक्यातल्या पत्रकारांसाठी एक संघासाठी जागा शासनाकडून मिळावी. आणखी एक गोष्ट अशी आहे की पत्रकारांमध्ये देखील आम्ही किरण किंवा आम्ही एका श्रमिक पत्रकार या कॅटेगरीमध्ये बसतो आणि इतर जे पत्रकार आहेत की जे आमचे ग्रामीण भागातले खऱ्या अर्थानं फील्डवरचे बातमीदार आहेत, आमच्या सगळ्या दैनिकांचे, चॅनल्सचे, सगळ्यांचे सर्वार्थानं कान आणि डोळे आहेत, या असंघटित पत्रकार आहेत आणि या असंघटित पत्रकारांना या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठंतरी सामावून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी शासनाचे जे नियम आहेत आमदार साहेब, त्याच्यामध्ये थोडंसं शिथिलता आणावी आणि त्या शिथिलता आणून या सगळ्यांना काही का होईना सरकारी योजना सरकार लाडक्या बहिणींना देतं, लाडक्या भावांना देतं, परंतु पत्रकार, पण पत्रकार हे लाडके सरकारचे असतातच असं काही नाही आहे. तर मी असं सांगेन की या पत्रकारांच्या सोयी सुविधांसाठी त्यांना किमान त्यांना मूलभूत सुविधा देण्यासाठी म्हणून जर तुम्ही दोघांनी, म्हणजे तुम्ही आज अनायसे आहात म्हणून मी हा मुद्दा मांडतो, सहसा मी हा मुद्द्याला अशा व्यासपीठावर मांडत नाही, परंतु तुम्ही जर लक्ष घातलं तर राज्यभरातले पत्रकार आपल्याला निश्चितच दुवा देतील आणि आपले आभार मानतील.
कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार दिलीप बोरसे, मांगीतुंगी येथील शिल्पकार CR Patil, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दिनेश बच्छाव, लाडशाखीय वाणी समाजाचे नाशिकचे अध्यक्ष गिरीश मालपुरे, ज्येष्ठ पत्रकार किरण लोखंडे, प्रोत्साहन फाउंडेशनचे अध्यक्ष गिरीश वाणी, नाशिकचे उद्योजक प्रशांत सोनजे, baglan एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष जिभाऊ सोनवणे, किशोर कदम, रमेश देवरे, श्रीधर कोठावदे, डॉक्टर गोकुळ आहिरे आदींसह baglan एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पुरोहितांच्या मंत्रोच्चारात झाली. प्रतिष्ठानचे अध्यक्ष शरद नेरकर यांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला, तर संस्थेच्या सरचिटणीस निवृत्त मुख्याध्यापिका स्नेहलता नेरकर यांनी प्रास्ताविक केले.
दरवर्षी 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जात असतो. तेव्हा पत्रकार काय असतो, जेव्हा जो ज्या क्षेत्रात उतरतो तेव्हा त्याला कळत असतं की कोणतं काम सोपं आणि कोणतं काम अवघड. पत्रकाराला पण बातमी लिहिताना सगळ्या गोष्टी निरखून पाहाव्या लागतात, तपासून घ्याव्या लागतात आणि मगच ती बातमी टाकावी लागते. ज्या न्याय देण्यासाठी चांगली योग्य सगळ्यांना न्याय मिळेल या दृष्टिकोनातून चांगलं काय वाईट काय हे तपासून ती बातमी टाकत असतात. आणि पण तरीसुद्धा त्याच्यातून कोणाला आनंद मिळतो तो कोणाला वाईट वाटतं. आणि अशा वेळेला त्या बातमीतून जर कोणाला वाईट दिसत असेल ती व्यक्ती त्या पत्रकारापर्यंत पोहोचते आणि तिथं त्याला काहीतरी बोलून जाते. पण शेवटी सगळा अपमान सहन करून ती व्यक्ती आपलं काम निस्वार्थपणे काम करत असते. आणि असे हे पत्रकार, या पत्रकारांना सुद्धा जे काम करत आहेत आणि शेवटी आता वयामानानुसार त्यांनाही थोडंसं खाली उतरावं लागतं, म्हणजेच काम त्यांचं थोडं कमी होतं. मग अशा पत्रकारांचा सुद्धा गुणगौरव करावा, त्यांना सुद्धा त्या शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर पडावी, यासाठी हा पत्रकारांचा गुणगौरव सोहळा.
आमदार दिलीप बोरसे म्हणाले, राजकारणातले माझे पदार्पण दिवंगत पत्रकार सुरेश अवधूत यांच्यामुळेच झाले, त्यामुळेच मी आपल्यासमोर उभा आहे. पत्रकार कोणत्याही गटातटाचा नसावा, त्यांनी जनभावना समजावून घेत निस्वार्थीपणे काम करावे, त्या कामातूनच वृत्तपत्राची विश्वासार्हता सांभाळली जाते. ते काम ग्रामीण भागातील पत्रकारांकडून होत असल्यामुळेच ते पुरस्कारास पात्र ठरले आहेत. यापुढे त्यांनी निपक्षपात व निर्भीडपणा सदैव जोपासावा असा आशावाद आमदार बोरसे यांनी व्यक्त केला. baglan तालुक्याच्या सर्वांगीण विकासामध्ये पत्रकारांचे अनमोल योगदान आहे. आम्ही प्रतिनिधी वेगवेगळ्या राजकीय पक्षात असलो तरी ते फक्त निवडणुकीपुरतेच होतो. आता विकासासाठी आम्ही सोबत आहोत. या कामी पत्रकारांचे सहकार्य लाभेल, ते निश्चित मिळेल, अशी सद्भावना खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी व्यक्त केली. पत्रकार शशिकांत कापडणीस यांनी सूत्रसंचालन केले. प्रकाश अहिरे यांनी आभार मानले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकार विश्वासमामा चंद्रात्रे, अंबादास देवरे, देवेंद्र वाघ, सुनील येवला, प्रशांत बैरागी, संजय वाघ, बाळासाहेब वाघ, व्यंगचित्रकार प्रभाकर झळके, प्राध्यापक गुलाबराव कापडणीस, ब्रिजमोहन शुक्ला, भालचंद्र वाणी, महेश गुजराती, गुंजन सावंत, दीपक महाजन, देवेंद्र तोरणे यांचा सन्मान करण्यात आला.
खूप बोलायचं असतं पण ते आपण नाही.
पत्रकारांचा आवाज दाबण्याचा कसा प्रयत्न होतो याचा तुम्हाला आता अनुभूती आली असेल. खरं म्हणजे मी कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमाला जात नाही सुपेकर सर, म्हणजे माझा स्वभाव सर असा शाही आहे, लाजळू आहे. परंतु नेरकर सरांचा इतका आग्रह होता आणि पुरस्कारार्थींची जर यादी बघितली ते सगळे माझेच जवळचे मित्र असल्यामुळे त्यांचा सन्मान म्हणजे माझा सन्मान असं मी समजतो आणि त्यासाठी मी इथं आलेलो आहे. मित्र हो, सध्याचा काळ संक्रमणाचा आहे. समाजव्यवस्था बदलते आहे तसं पत्रकारिता बदलत आहे. या बदलत्या काळाला तोंड देण्याचा आणि आव्हान देण्याची जबाबदारी म्हणजे मी ती ताकद आपल्यामध्ये यावी यासाठी मला असं वाटतं की पत्रकार दिन हा त्याचा एक औचित्य असावं. खरं म्हणजे सत्याचा अपलाप होत आहे, असत्याचा उदो होत आहे. अशा काळामध्ये आपली जबाबदारी खूप वाढली आहे. जो होते काय माहिती आहे की आपण समाजाचा एक भाग आहोत, समाज बदलतो तसं आपल्याला बदलावं लागणार आहे. परंतु खरी पत्रकारिता, पत्रकारितेचं सत्व आणि सत्य आपण टिकवून धरावं अशा शुभेच्छा देण्यासाठी मी इथे आलो आहे. मुळात सर आपण म्हणजे माझ्यापेक्षा सुपेकर सर जास्त सखोल बोलतील, कारण त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे. ग्रामीण भागातली पत्रकारिता करणं किती अवघड काम झालं आहे याची जाणीव आम्हाला सगळ्यांना आहे, म्हणजे संपादकांनाही सगळ्यांना असते. म्हणजे ढाप्याची जर बातमी छापली तर लाफा बसेल अशी आत्ताची परिस्थिती आहे. अशा काळामध्ये अत्यंत आव्हानांना तोंड देत आपण पत्रकारिता करत आहात. तुमच्या त्या पत्रकारितेला माझा मनापासून सलाम आहे. आदरणीय शोभाताई बच्छाव आणि बोरसे साहेब इथे आहेत, त्यांना मी अशी विनंती करेल की आमचे पत्रकार बांधव जे आहेत ग्रामीण भागातले, त्यांच्या खूप समस्या असतात. त्या समस्या सोडवण्याचं त्यांचा आवाज तुम्ही व्हावं. तुम्ही शासनाचे प्रतिनिधी असतात. ग्रामीण भागातल्या पत्रकारांना महाराष्ट्र शासन असेल किंवा दिल्ली केंद्र सरकार असेल, याच्या ज्या काही विविध योजना आहेत त्या योजनांचा लाभ आमच्या पत्रकार बांधवांना कसा मिळेल यासाठी जर आपण प्रयत्न केले तर मला वाटतं पुढच्या म्हणजे येणारा काळ हा निश्चित चांगला असेल. मला माहीत नाही baglan पत्रकार संघाचं एकंदरीत पत्रकार भवन वगैरे आहे की आहे का आपल्याकडे? मंजुरी आले आहेत म्हणजे केंद्र सरकारकडे की राज्य सरकारकडे? म्हणजे आमदार साहेब म्हणजे. आणि मला एक सांगायचं असं आहे, आणि ते आणि शब्द पाळणारे आमदार आहेत, त्यामुळे ते नक्की पूर्ण होण्याची मला विश्वास वाटतो, अगदी त्यात काही शंका नाही. एक विशेष म्हणजे सांगतो तुम्हाला की बागलाणकरांचं भाग्य इतकं आहे की दोन चमत्कार तुमच्या तालुक्यात म्हणजे तुमच्या मतदारसंघात या वर्षी घडले. म्हणजे बोरसे साहेब पुन्हा रिपीट होणं हा इतिहास आहे. तसंच ताई खासदार लाभणं म्हणजे ताईंचा मला वेगळे संबंध आहेत, मी त्यांचा पेशंट आहे. म्हणजे तसं विचार केला तरी म्हणजे ज्या काळात मी उभा राहण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी ताईंनी म्हणजे डॉक्टर साहेबांनी माझं आरोग्य सांभाळलेलं आहे आणि म्हणून मला ही ताकद, म्हणजे ही ताकद जी आहे त्यांची असावी कदाचित. तर ताईंचं असं आहे की ताई जिथं जातात तिथं त्याचं सोनं होतं. म्हणजे ताईंचा जर तुम्ही राजकीय प्रवास बघितला तर पहिल्यांदा आमदार, पहिल्यांदा मंत्री, पहिल्यांदा महापौर आणि पहिल्यांदा खासदार. तर मला वाटतं हे इतकं कौतुकास्पद आहे आणि कदाचित त्यांच्या कार्यकाळामध्ये तुमच्या सर्व समस्या मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो. सर्व सत्कारार्थ सन्मानार्थी जे आहेत, पुरस्कारार्थी आहेत, सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्या भविष्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.